नमस्कार, मी Waki Wasishtha माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. विहिरीवरची वरात या एका रहस्यमय प्रेमकथेचा भाग चौदा मी आज तुमच्या पुढे सादर करणार आहे. माझी एक तुम्हाला नम्र विनंती, माझं हे चॅनल चालू राहण्यासाठी प्लीज लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं भवितव्य तुमच्या हातात आहे. धन्यवाद. ऐकत रहा विहिरीवरची वरात. वीणा रागाने लाले लाल झाली. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे नऊ वाजून गेले होते. वीरपूरला जाणारी शेवटची बस नऊची होती. आता कुठेही जाता येणार नव्हतं. वीणाने झोपण्याची तयारी केली. दिवसभराच्या श्रमाने तिला गाढ झोप लागली. शेजारी दुसऱ्या खोलीत राया मात्र अतिउत्तेजित होता. आजूबाजूच्या गावातून आलेले मजूर आणि ठेकेदार आपापल्या घरी गेले होते. दोन दिवसाची पगारी सुट्टी दिल्याने सर्वजण खुश होते. आता या रात्रीच्या धुंद वेळी अख्ख्या वाड्यात राया आणि वीणा पूर्णपणे एकटे होते. पण काय करणार, नाईलाज. तो दुसऱ्या दिवसाची स्वप्न पाहू लागला. दोन दिवस वीणाच्या सहवासात घालवता येतील. स्वतःच्या कल्पनेवर राया जाम खुश झाला. सकाळी सात वाजता कारच्या हॉर्नने रायाला जाग आली. कुणीतरी मोठमोठ्याने हॉर्न देत होतं. एवढ्या सकाळी इथे कोण आलंय? राया डोळे चोळत उठून बसला. खिडकीचा पडदा दूर सारला. लाल रंगाची फियाट ओळखीची वाटतीये. कार लॉक करून अधिरथ संथपणे पायऱ्या चढून वर येत होता. तू इथे कसा? राया दार उघडून बाहेर आला. ये अधिरथ, ये. मी कधीची वाट पाहतीये तुझी. वीणाने तिरक्या नजरेने बाहेर आलेल्या रायाकडे पाहिलं. तिने अधिरथच्या हातात हात दिला. त्याच्या जवळ जात त्याला घट्ट मिठी मारली. तू माझ्यासाठी एवढ्या रात्री स्वतः ड्राईव्ह करत मुंबईहून इथे आलास? I love you Adhirath. अधिरथने वीणाला मिठीत घेतली. वीणाने चक्क त्याच्या ओठांचं चुंबन घेतलं.
मी खूप भाग्यवान आहे वीणा, तू मला होकार दिलास. काल रात्री तू तुझा निर्णय मला कळवलास. माझ्याच्याने राहवलंच नाही. ताबडतोब गाडी काढून निघालो. अधिरथने पुन्हा एकदा तिच्या ओठांचं चुंबन घेतलं. राया दात ओठ खात रागाने मुठी आवळत हताशपणे उभा राहिला. अधिरथ, आत्ताच्या आत्ता मला तुझ्याबरोबर एंगेजमेंट करायची आहे. अगं पण त्यासाठी आपण एकमेकांच्या बोटात अंगठ्या घालायला हव्यात. त्या कुठे आहेत? हात तिच्या, एवढंच ना? वीणाने स्वतःच्या कानात घातलेल्या गोल्ड इयररिंग्स काढल्या. त्यातील एक अधिरथच्या हातात दिली. अधिरथच्या उजव्या हाताच्या बोटात तिने ती रिंग घातली. स्वतःचा डावा हात त्याच्या पुढे धरला. त्यानेही ती रिंग तिच्या बोटात घातली. वीणा, थोडी सैल बसतीये तुला. तू काळजी करू नकोस अधिरथ, मी दोरा बांधते बघ. वीणाने खोलीतून दोऱ्याचं रीळ आणलं. रिंगच्या कडेला दोरा गुंडाळला. रिंग तिच्या बोटात फिट बसली. आमचा घटस्फोट झालेला नाही. तुमचं लग्न बेकायदा आहे. वीणा अजूनही माझी कायद्याने बायको आहे. मी कधीही तिला घटस्फोट देणार नाही. रायाने दरडावलं. माहीत आहे आम्हाला राया, तुम्ही घटस्फोट दिल्याशिवाय मी अधिरथशी लग्न करू शकत नाही. पण आम्ही लिव्ह इन तर नक्कीच राहू शकतो. वीणा! रायाने संतापाने वीणावर हात उचलला. राया, हात खाली घे. अधिरथने रायाचा हात पकडला. आता आम्हाला एकत्र येण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. अधिरथने वीणाचा हात पकडला. राया संतापाने बेभान झाला. ते उभे होते तिथे आजूबाजूला मिरर रूम बनवण्यासाठीचे मोठे मोठे आरसे बनवून ठेवले आरसे आणून ठेवले होते. त्या सर्व आरशांमध्ये रायाला अधिरथ आणि वीणा दिसत होते एकमेकांच्या मिठीत. रायाने रागाच्या भरात ते सर्व आरसे फोडले. त्याच्या हाताला काचा लागल्या. हातातून रक्त ओघळू लागलं. त्याचा पांढरा शुभ्र सलवार झब्बा रक्ताने माखला, पण त्याला त्याचं भान नव्हतं. अधिरथने धावत जाऊन रायाचे हात पकडले. राया, शांत हो. किती लागलंय बघ तुला. वीणा, माझ्या गाडीतून फर्स्ट एड किट घेऊन ये. रायाने अधिरथला दूर ढकललं. त्याने वीणाचा दंड पकडला. ओढत नेत तिला स्वतःच्या गाडीत ढकललं. गाडीचं दार बंद करून स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला. गाडी स्टार्ट करून भरधाव वेगाने मुंबईच्या दिशेने निघाला. वीणा दार उघडण्यासाठी खटपट करू लागली. मध्येच ती रायाला रोखायचा प्रयत्न करत होती, पण बलदंड रायाच्या ताकदीपुढे तिचं काहीच चाललं नाही. मागून अधिरथ थोडं अंतर पळत आला, पण तो गाडीपर्यंत पोहोचू शकला नाही. त्याने स्वतःची गाडी त्याच्या मागं दामटली. अधिरथ, त्याच्या कपाळाला लागलंय, रक्त वाहतंय. राया, तुम्ही त्याला काचांमध्ये ढकलून दिलं. तो तुम्हाला थांबवायला आला होता. वीणाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. अधिरथ, हां अधिरथ, तुला अधिरथचं रक्त दिसतंय, पण माझ्या शरीराला झालेल्या जखमा त्याच्यापेक्षा कैक आहेत, त्या दिसत नाहीत का? वीणाने अंगावरची ओढणी काढली. रायाच्या दंडावरच्या हातावरच्या जखमांना ती ओढणी बांधायचा प्रयत्न करू लागली, पण गाडीचा वेग एवढा जबरदस्त होता की ते तिला धड जमेना. रायाने तिचा हात झटकला. गरज नाही मला तुझ्या पट्टीची. पट्टी बांधली तर वेदना कमी होतील. तुझ्या डोळ्यात त्या अधिरथसाठी अश्रू वाहत आहेत ना, ते पाहून माझ्या काळजाला ज्या वेदना होत आहेत ना, त्या वेदनांपुढे या शरीवर शरीरावरच्या जखमा अगदी किरकोळ आहेत, समजलं? रायाच्या जखमेतून वाहणाऱ्या रक्ताच्या वेगापेक्षा त्याच्या डोळ्यातून वाहणाऱ्या धारांचा वेग खूप जास्त होता. संतापाने, दुःखाने तो अक्षरशः थरथरत होता. गाडीचा स्पीड कमी करा राया, अशाने आपण मुंबापुरीत नाही इंद्रपुरीत पोचू. अधिरथला कवटाळण्यापेक्षा मृत्यूला कवटाळ. तू गेलीस तर तुझ्या मागे मीही जीव देईन. सगळ्यातून सुटका होईल आपली. मला मुंबईला का नेताय? तुला डांबून ठेवणार आहे मी. लिव्ह इन राहणार काय तू? बघतोच आता मी कशी जातेस त्याच्याकडे. तुम्ही माझ्या मर्जीविरुद्ध मला तुमच्याकडे ठेवू नाही शकत. हे तुझी कायद्याची भाषा त्या अधिरथशी बोल. माझ्या आयुष्यात मी करेन तोच कायदा. वीणाला जाणवलं की रायाने गाडी एका जंगलात घातली आहे. तो रस्ता मुंबईकडे जाणारा नव्हता. राया, तुम्ही नक्की कुठे जात आहात? मुंबईकडे तर समोरचा रस्ता जात होता. तुझा तो यार अधिरथ पिच्छा करतोय ना, म्हणून त्याला चकवलं मी. तो गेला बघ मुंबईला. काही अंतर गेल्याने काही अंतर गेल्यावर रायाने गाडी थांबवली व खाली उतरला. वीणा ही दरवाजा उघडून बाहेर उतरली. बाप रे, केवढं दाट जंगल आहे हे. राया मला मारून टाकतील का? छे छे, काहीतरी करायला हवं. मोबाईल, हां, अधिरथला फोन लावते. वीणाने अधिरथला फोन लावला, पण तेथे रेंज नव्हती. राया आजूबाजूला दिसेना.
कुठे गेले असतील राया? वीणा मान फिरवून त्याला शोधू लागली. एवढ्यात मागून तिच्या डोक्यावर कुणीतरी तीक्ष्ण हत्याराने घाव घातला. आई ग! वीणा किंचाळून जागच्या जागी खाली कोसळली. भाग दहा समाप्त. भाग अकरा. पाणी, पाणी. थांब हं, आ कर, मी पाणी पाजतो. रायाने वीणाला पाणी पाजलं. अरेच्छा, पाणी खारट का लागतंय? रायाचे अश्रू पडत आहेत माझ्या चेहऱ्यावर. राया, तुम्ही का रडत आहात? रडू नका. वीणाने डोळ्यांची उघडझाप केली. पापण्या फार जड झाल्या आहेत असं वाटत होतं. डोळे उघडायला फार श्रम पडत होते. अ काय झालंय मला? शरीर खूप थकल्यासारखं वाटतंय. वीणा, वीणा, डोळे उघड, अलगद उघड. पाणी देऊ का अजून? वीणा शुद्धीवर आली. तिने स्वतःकडे पाहिलं. अंगावर हिरव्या पिवळ्या रंगाचा टिपिकल पेशंट गाऊन होता. ते हॉस्पिटल असावं. तिच्या बाजूला राया तिचा हात हातात घेऊन बसला होता. त्याच्या बाजूला डॉक्टर व नर्स उभे होते. वीणाचं रायाच्या हातांकडे लक्ष गेलं. रायाने आरशावर हात आपटले होते. खूप रक्त वाहत होतं. आता हात एकदम ठणठणीत दिसत आहेत. जखमांवर साध्या पट्ट्याही नाहीत. म्हणजे तेही त्यांनी नाटक केलं होतं तर. रक्ताच्या ऐवजी लाल रंग ओतला होता. नाटकी कुठचे, ढोंगी, खोटारडे, चालते व्हा तुम्ही इथून. डॉक्टर, या माणसाला ताबडतोब जायला सांगा. अधिरथ, अधिरथला बोलवा. माझे बाबा कुठे आहेत? त्यांची तब्येत कशी आहे? मी कुठे आहे? वीणा, मी काय ढोंग केलं? रायाने अगतिकपणे विचारलं. काल गाडीत तुमच्या हातातून रक्त वाहत होतं. एका दिवसात जखमा कशा बऱ्या झाल्या? मला वेडी समजलात का? एका दिवसात रक्तबंबाळ हात बरे होत नाहीत हे अगदी खरं आहे. पण आठ महिन्यात तर त्या जखमा निश्चित भरून येऊ शकतात वीणा. आठ महिने? येस मिसेस कोंडे, तुम्ही गेले आठ महिने कोमात आहात. तुमचे मिस्टर खरं सांगत आहेत. सिस्टर गोगट्यांनी वीणाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं.
मी मी कोमात होते इतके दिवस? तिचा अजूनही या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. तिने रायाकडे पाहिलं. राया तिला त्रास होऊ नये म्हणून रूम बाहेर जाऊन उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्याने अधिरथ आणि वीणाच्या वडिलांना फोन करून ही आनंदाची बातमी सांगितली. काही वेळातच दोघेही तेथे येऊन धडकले. बाबांना पाहताच वीणाला भरून आलं. त्यांच्या गळ्यात पडून तिने मनसोक्त रडून घेतलं. बाळा, तू बरी होशील ही आशा आम्ही जवळपास सोडूनच दिली होती. पण जगात देव आहे. तो रायाच्या रूपात तुझ्यापाशी होता. त्याच्या अथक परिश्रमांमुळेच तू शुद्धीवर आलीस. रायाचं नाव काढताच वीणाच्या कपाळावर आठ्या उमटल्या. तुम्हाला का त्या रायाचा पुळका आलाय? मला एक सांगा, तुम्ही मुंबईतच आहात का? हे हॉस्पिटल मुंबईतच आहे का? होय बाळा, मी मुंबईतच आहे. रायाबरोबर तुमच्या वाड्यात वस्तीला आहे. गेले आठ महिने मी इथेच आहे. आता मात्र वीणाचा पारा चांगलाच चढला. अधिरथ, तू बाबांना रायासोबत का राहू दिलंस? तुझ्याबरोबर सरकारी क्वार्टर्समध्ये ते राहू शकले असते. वीणा, तू आजच शुद्धीवर आली आहेस. जरा आराम कर, उगाच ताण घेऊ नकोस. अधिरथ, मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली नाहीत तर मात्र माझ्या डोक्यावर ताण येऊन मी परत कोमात जाईन. वीणाने डोक्याला दोन्ही हात लावले. आई ग! सिस्टर गोगटे, आम्हाला डॉक्टरांशी बोलता येईल का? येस मिस्टर अधिरथ, वीणाला सर्व सांगून टाका. डॉक्टरांशी रायाचं मगाशीच बोलणं झालं आहे. सिस्टर गोगटे समजूतदारपणे रूममधून बाहेर निघून गेल्या. जाता जाता बाहेर उभ्या असलेल्या रायाच्या खांद्यावर थोपटलं. गेल्या आठ महिन्यात बरीच उलथापालथ झाली आहे वीणा, देशमुखराव म्हणाले. अधिरथ, त्या दिवशी बाजरा या गावातून राया मला रागाने गाडीतून घेऊन मुंबईकडे निघाले. त्यानंतर मध्येच त्यांनी गाडी थांबवली. मी खाली उतरले आणि माझ्या डोक्यात त्यांनी पाठीमागून वार केला. तिथून पुढे मला काहीही आठवत नाहीये. That's correct. मी तुमच्या मागेच होतो. मध्येच रायाने मला चकवायचा प्रयत्न केला, पण मी परत तुमच्या मागे आलो. रायाने गाडी थांबवली कारण अतिरक्तस्रावाने त्याला चक्कर आली होती. खाली उतरून तो डिक्कीतून पाण्याची बाटली काढून पाणी पित होता.
तेवढ्यात त्याच्या डोक्यावर मागून प्रहार झाला, जसा पुढे उभ्या असलेल्या तुझ्या डोक्यावर झाला. काय? म्हणजे मला मारणारे राया नव्हते? नाही, तुझ्यावरील हल्ला रायाने केला नव्हता. मग मग कोण होतं ते? अधिरथने वीणाला सर्व वृत्तांत सांगितला. रायाच्या मागावर असलेला अधिरथ घटनास्थळी पोहोचला तेव्हा तिथे दोन मारेकरी उभे होते. दोघे जण बुरख्यात होते. वीणा आणि राया बेशुद्धावस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. अधिरथने त्यातल्या एका बेसावध मारेकऱ्यावर झडप घालून त्याला पकडलं. बुरखा वर करून त्याच्या कानाला पिस्तूल लावलं. ती स्त्री नसून चक्क एक पुरुष होता. दुसरी बुरखाधारी स्त्री तेथून पळायच्या बेतात असताना समोरून पोलीस व्हॅन आली. जवळच्या गावात अगोदरच फोन करून अधिरथने मदत मागितली होती. व्हॅनमधून पोलिसांनी उड्या घेतल्या व त्या बुरखेवालीला पकडलं. तिचा बुरखा वर केला. तिचा चेहरा पाहून अधिरथला मोठा धक्का बसला. ती स्त्री दुसरी तिसरी कुणी नसून चक्क जयाबाई म्हणजे रायाची आई होती. अधिरथने पकडलेल्या त्या पुरुषालाही पोलिसांनी पकडलं. दोघांच्या मुसक्या बांधून त्यांना व्हॅनमध्ये घातलं. व्हॅन निघून गेली. अधिरथने ॲम्ब्युलन्सला फोन केला. तेथून जवळ असलेल्या हॉस्पिटलमध्ये राया व वीणाला नेण्यात येलं. रायावरचा हल्ला जयाबाईंनी केल्यामुळे वार फार जोरदार नव्हता. औषधोपचारानंतर अर्ध्या तासात तो शुद्धीवर आला. वीणाला मात्र जबर दुखापत झाली होती. त्या राकट धिप्पाड पुरुषाने बारीकशा वीणावर केलेला प्रहार एवढा जबरदस्त होता की तिच्या मेंदूला दुखापत झाली. डॉक्टरांनी तात्काळ ऑपरेशन केलं. वीणाचा जीव वाचला, पण ती कोमात गेली. अधिरथ आणि रायासाठी हा फार मोठा धक्का होता. त्यांनी तिला मुंबईतल्या महागड्या हॉस्पिटलमध्ये हलवलं. सर्व खर्च उचलण्याची जबाबदारी रायाने घेतली. तिच्या बाबांना वीरपूरहून मुंबईत स्वतःच्या वाड्यावर राहायला घेऊन आला. दिवस रात्र तो वीणाची शुश्रूषा करू लागला. रायाला त्याच्या वकिलांनी सल्ला दिला की वीणाचं मेडिकल सर्टिफिकेट कोर्टात दाखवून त्यांचा घटस्फोट होऊ शकतो. नाहीतरी तिने स्वतःच घटस्फोटाचा अर्ज दिला होता.
वीणाच्या वडिलांनीही रायाला समजावलं व आपल्या मुलीशी घटस्फोट घेऊन एका नया नव्या आयुष्याला सुरुवात करण्याचा सल्ला दिला. कोमात गेलेली मुलगी कुणास ठाऊक कधी शुद्धीवर येईल, येईल की नाही तेही माहीत नाही. पण रायाने त्या दोघांनाही धुडकावून लावलं. त्याचा वीणाबरोबरच लग्न टिकवण्याचा निर्धार कायम होता. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी वीणाची सोबत करणार आहे. तिच्या या अवस्थेला अप्रत्यक्षपणे मीच कारणीभूत आहे. चोवीस तास तो वीणाच्या उशाशी बसून राहायचा. त्याचा दृढनिश्चय, त्याची चिकाटी पाहून हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ अवाक झाला. अधूनमधून वीणाचे वडील व अधिरथ हॉस्पिटलमध्ये हजेरी लावत असत. अधिरथवर पकडलेल्या आरोपींकडून गुन्हा कबूल करून घेऊन केस फाईल करण्याची जबाबदारी होती. जयाबाईंनी जन्मदात्या आईने मुलगा सुनेवर प्राणघातक हल्ला केल्याचं कळल्यावर रायाला जबरदस्त मानसिक धक्का बसला. एकीकडे कोमात गेलेली वीणा, दुसरीकडे तिचे खचलेले हार्ट पेशंट वडील, तर तिसरीकडे सख्ख्या आईने पाठीत खुपसलेला खंजीर. रायाची अवस्था फार बिकट झाली होती. पण अधिरथच्या साथीने त्याने हा लढा चालू ठेवला. सलग दहा दिवस चौकशी, पोलिसी खाक्या दाखवल्यावर जयाबाईंनी आपला गुन्हा पोलिसांसमोर कबूल केला. अधिरथने रायाला पोलीस स्टेशनवर बोलावून घेतलं. जयाबाईंनी हल्ला केला या गोष्टीवर रायाचा सुरुवातीला विश्वास नव्हताच. त्याने अधिरथवर प्रत्यारोप केले. अधिरथने घटनास्थळाचे फोटो रायासमोर धरले तेव्हा कुठे त्याचा थोडाफार विश्वास बसला. राया कधीही समोर आला की जयाबाई अंधपणाचं नाटक करून मला विनाकारण अडकवलं रे असा कांगावा करायचा. त्यामुळे रायासमोर गुन्हा कबूल करण्यासाठी अधिरथने रायाला तिथे बोलावून घेतलं. राया, जयाबाई आणि त्यांच्या साथीदाराला प्रमोदला समोरासमोर बसवलं. जया काकू, काल मला जे सांगितलं ते रायाला सांगा. राया बाळा, तुझ्या आईला माफ कर. जयाबाईंनी हात जोडले. खोटं बोललात? परत बोला. अधिरथने जोरात काठी आपटली. सॉरी सॉरी साहेब. राया, राया, मी माया. माया? कोण माया? आधी राया किंचाळला. होय माया, मी तुझी सख्खी माया मावशी, तुझ्या आईची जयाची जुळी बहीण. ते शक्य नाही. तू माझी आई आहेस. मला कुणीही मावशी नाही. माझी आई एकुलती एक आहे.
ही बाई म्हणतीये ते खरं आहे. ही बाई माया आहे. मी तुला म्हटलं नव्हतं तुझी आई अंध नाही, ते या बाईमुळेच. ही मायाबाई अंध नाही. त्या दिवशी डॉक्टरांनी जयाबाई अंध असल्याचं प्रमाणपत्र दिलं तरी माझं समाधान झालं नाही. तुला आठवतंय मी जयाबाईंच्या खोलीची झडती घेतली? त्यात मला तुमच्या वाड्याचा नकाशा मिळाला. त्या नकाशावर नाव लिहिलं होतं कुमारी माया बबनराव फडतरे. तुझ्या आईचं माहेरचं नाव जया बबनराव फडतरे अशी माझ्याकडे नोंद होती. याचाच अर्थ तुझ्या आईला सख्खी बहीण होती. मी तडक तुझ्या आजोळी म्हणजे रंजनवाडीला गेलो. तिथे मला असं कळलं की जया आणि माया या दोन जुळ्या बहिणी. त्यात माया ही बबनरावांची अत्यंत लाडकी मुलगी. त्यांनी मुंबईतला वाडा तिच्याच नावावर करायचं ठरवलं होतं, तर गावातली इस्टेट जयाला द्यायची होती. पण अठरा वर्षांची झाल्यावर एका परजातीतल्या मुलाबरोबर मायाचे प्रेमसंबंध जुळले. बबनरावांचा या लग्नाला विरोध होता. त्या मुलाने गारुड्याकडून बिचली नावाच्या सापाचं विष मिळवलं. या विषामुळे माणूस तात्काळ मरत नाही, पण बेशुद्ध पडतो. काही वेळाने अंग काळंनिळं पडू लागतं. तर असं हे बिचली सापाचं विष मायाने जन्मदात्या वडिलांना सरबतात मिसळून पाजलं. घरातील सर्व दागिने, पैसा अडका घेऊन ती प्रियकराबरोबर पळून गेली. बेशुद्ध बबनरावांच्या खोलीत त्या